मंडळी, तुम्हाला काय वाटतंय, हा उपासाचा पदार्थ वाटतोय का? पण हा भगरीचा उपासाचा पदार्थ आहे. ह्याला म्हणतात खांतोळी, जी नेहमी तांदळाची केली जाते. पारंपरिक पदार्थ पारंपरिक पदार्थ आहे हा. पण नवरात्र चालू आहे आणि भरपूर नारळ घरात आहेत, तर त्याच्यामुळे मी आज भगरीची खांडवी केलेली आहे. तर ही भगरीची खांडवी करण्यासाठी काय काय साहित्य लागतं तेही आपण बघूया. पण मी तुम्हाला सांगते, अगदी मोजक्या तीन ते चार साहित्यामध्ये ही भगरीची खांडवी खूप छान होते. पण काय प्रमाणात मी सगळं साहित्य घेतले ते मी तुम्हाला सांगते. तर चला आता आपण आधी भगरीची खांडवी कशी केली ते बघूया. नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आज मी अगदी भगरीचा छान मस्त पदार्थ करून दाखवणार आहे. अगदी सोपा आहे, पचायला अगदी सुलभ आहे. तर ह्या भगरीची आपण आज छानपैकी खांडवी करूया. सध्या नवरात्रात नारळ भरपूर येतात आपल्याकडे, तर तेच नारळ वापरून कोकणातला हा पारंपरिक पदार्थ आहे, पण हा आपण आज उपासाचा करणार आहे, एरवी तांदळाचा करतात. तर आज मी भगरीचा करून दाखवणार आहे. सगळी भगर मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, वाळवून घेतलेली आहे आणि आता ह्याच्यातली दीड वाटी भगर मी छान भाजून घेणार आहे. मग त्याचा आपण रवा काढूया आणि मग त्याची खांडवी करूया. मीडियम गॅसवर रंग बदलेपर्यंत आपल्याला ही भगर आता भाजून घ्यायची आहे. साधारण सात ते आठ मिनिटं एवढी भगर भाजायला लागेल. दीड वाटी मी भगर घेतली आहे, तर त्याच्यासाठी तीन ते सव्वा तीन वाट्या पाणी आपल्याला उकळत ठेवायचं आहे आणि दीड वाटीच मी याच्यासाठी गूळ चिरून ठेवलेला आहे. मीडियम गॅसवर हा ही जी भगर आहे मी भाजून घेतलेली आहे. साधारण सात आठ मिनिटं मला भाजायला लागली. भगरीचा रंग बदललेला आहे आणि आता ही भगर गार झालेली आहे. तर ही मिक्सरमध्ये मी साधारण जाड रवा असतो, जसा उपीटाचा रवा असतो तशी आपण बारीक करून घ्यायची आहे. पल्स मोडवर बारीक करायची, म्हणजे मग फार पीठ होणार नाही. अशी छान रव्यासारखी भगर बारीक झालेली आहे. आपण जेव्हा भगर भाजून बारीक करतो तर तेव्हा अशी एकसारखी छान रव्यासारखी भगर बारीक होते. नाही तर कच्ची जर आपण मिक्सरमधनं काढली तर काही जाड जाड तू भगर राहते आणि काही पीठ होतं. तर अशी भाजून भगर मिक्सरमधनं काढायची, म्हणजे मग खांडवीसाठी अगदी योग्य अशी रवाळ अशी भगर आपल्याला मिळते. आता आपण ह्याची खांडवी करायला सुरुवात करूया. आता हा भगरीचा रवा आपण तूप घालून छान खमंग परत एकदा भाजून घेणार आहे. आणि त्याच्या आधी एकीकडे मी तीन वाट्या, तीन ते सव्वा तीन वाट्या पाणी गरम करायला ठेवतेय. उकळतं पाणी आपल्याला ह्याच्यात घालायचंय. तर हा भगरीचा रवा भाजून होईपर्यंत ते पाणी उकळेल. एक टेबलस्पून मी याच्यामध्ये तूप घालणार आहे. ह्याच्यापेक्षा कमी तुपामध्ये पण खांडवी छान होते. नाही तूप जास्त घातलं तरी सुद्धा चालतं, पण ही जरा टेक्स्चर छान येतं आणि त्याला चकाकी येते, म्हणून थोडंसं तूप मी जास्त घातलेलं आहे. आता हा जो भगरीचा रवा आहे तो ऑलरेडी भाजलेला आहे, तरीसुद्धा तुपाबरोबर आपण छान एक चार ते पाच मिनिटं खमंग भाजून घेऊया. अजून थोडासा रंग बदलतो, गुलाबीसा रंग आला की हा आपला भगरीचा रवा भाजून झाला असं आपल्या लक्षात येतं. आणि याचा एक छान असा खमंग वास पण येतो.
दीड वाटी भगरीसाठी दीड वाटी हा मी चिरलेला गूळ पण घेतलेला आहे. गूळ चिरून घ्यायचा आणि तो दीड वाटी मोजून घ्यायचा. याच्यापेक्षा तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर थोडासा गूळ जास्त घेतला तरी सुद्धा चालेल. आणि एक वाटी नारळाचा चव घेतलेला आहे. नारळाचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता, याच्यापेक्षा कमी घातलं तरी चालेल, जास्त घातला तरी सुद्धा चालेल. दीड वाटी भगरीसाठी मी ही एक वाटी खोवलेला नारळ घेतलेला आहे. एक पाच सात मिनिटं मीडियम हीटवर मी भाजतेय. रंग थोडासा बदललाय पण अजून छान लालसर रंग येईपर्यंत खमंग भाजायचं हे. भगरीचा रवा भाजत आलेला आहे. आता मी ह्याच्यामध्ये एक वाटी ओलं खोबरं घालते. आता हे पण आपण थोडंसं परतून घेऊया. असं परतून घेतलं म्हणजे मग खांडवी लवकर खराब होत नाही, म्हणजे वास येत नाही ओल्या खोबऱ्याचा. थोडासा आता भगरीबरोबर हे खोबरं पण मी छान परतून घेणार आहे. एक दोन ते तीन मिनिटं छान परतून घ्यायचं. खूप जास्त पण परतायचं नाही, नाहीतर ते जे खोबरं आहे ना तर ते चोथट लागतं. त्याच्यामुळे एक दोन ते तीन मिनिटं फक्त आपल्याला भगरीच्या रव्याबरोबर हे खोबरं परतायचं आहे. खोबरं पण परतून झालेलं आहे. इकडं आपल्या पाण्याला पण आधण आलेलं आहे, म्हणजे पाणी उकळलेलं आहे. आता उकळतं पाणी आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे. तर अशा वेळेला जेव्हा आपण असा दोन्ही पदार्थ गरम असतात, म्हणजे हा रवा पण गरम आहे आणि पाणी पण उकळतं, तर त्यावेळेला आधी गॅस बंद करायचा. एक मिनिट जाऊ द्यायचं, नाहीतर मग आपण जे पाणी घालतो तर ते अंगावर उडायची शक्यता असते. एक थोडंसं एक अर्धा ते एक मिनिट याचं टेम्परेचर कमी होऊ द्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये उकळतं पाणी घालायचं आणि मग परत गॅस लावून पुढची प्रोसेस करायची. आता हे उकळतं पाणी मी याच्यात घालते. मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, म्हणजे मग गाठी पण होत नाहीत आणि अंगावर पण उडत नाही. गॅस लावलेला आहे. आता एक दोन ते तीन मिनिटं आपण ह्याला वाफ आणून घेऊया. वाफ आली की हा भगरीचा रवा छान शिजतो आणि मग त्याच्यामध्ये आपण गूळ मिसळूया. एक दोन ते तीन मिनिटं पुरेशी आहेत. दोन मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण बाजूला काढूया. छान वाफ आलेली आहे. शिजलाय का नाही वाटलं तर असं बोटावर घेऊन खात्री करून घ्यायची. भगर छान शिजलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण गूळ मिसळूया. दीड वाटी भगरीसाठी मी दीड वाटीपेक्षा थोडा एक दोन चमचे जास्त गूळ घेतलेला आहे, कारण खोबरं पण आपण याच्यामध्ये भरपूर घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि परत एकदा वाफ आली की आपली खांडवी थापायसाठी तयार होते. खूप मस्त पदार्थ आहे. सुपरफूड आपण आता भगरीला म्हणतो. भगरीचे बरेचसे गुण आता आपल्याला माहिती झालेले आहेत. तर उपवासासाठीच असं नाही, आपण एरवी सुद्धा हा पदार्थ करून खाऊ शकतो. प्रवासात न्यायला वगैरे पण खूप छान आहे.
गूळ मिक्स करून झालेला आहे. आता परत एक दोन ते चार मिनिटं आपण वाफ आणूया आणि छान मिक्स केलं की आपण ताटात किंवा ट्रेमध्ये थोडंसं तूप लावून ही खांडवी थापून घेणार आहे. खांडवीला वाफ येते तोपर्यंत आपण सजावटीसाठी फक्त या थोड्याशा भोपळ्याच्या बिया मी वापरणार आहे. तुम्ही काजू किंवा बदामाचे काप पण वापरू शकता किंवा नाही जरी वापरला तरी सुद्धा चालतं. तर या बिया थोड्याशा गरम करून घेते म्हणजे मग टिकतात पण आणि चवीला पण छान लागतात. भगरीचा रवा शिजतोय म्हणजे भगरीचा शिरा तयार होतोय तोपर्यंत आपण ट्रेला छान ग्रीस करून घेऊया. एक तीन चार मिनिटं झाली, आपण झाकण काढून बघूया. आणि आता खांडवी आपली थापायला तयार आहे. ह्याच्यातला जर एखादा गूळ वगैरे विरघळायचा राहिला असेल तर तो असं एकसारखा करून घ्या. वाफ यायच्या आधी मी परत एक मोठा चमचा भरून तूप घातलं होतं, त्याच्यामुळे चिकट लागत नाही खांडवी हाताला आणि चवीला पण खूप छान लागते. ऐच्छिक आहे, जायफळ सुद्धा तुम्ही नाही घातलं तरी चालेल, कारण काय ओलं खोबरं आणि गुळाचा असा खूप छान खमंग वास त्याला येतो. तुम्हाला हवं असेल तर वेलदोड्याची पूड पण घालू शकता तुम्ही. मी अगदी एक दोन चिमूट फक्त जायफळ घालणार आहे. मिक्स करून घेऊया. हे सगळं आपण ट्रेमध्ये पसरून घेऊया. थोडासा तुपाचा हात लावायचा आणि आता हे छान थापून घ्यायचं. तुम्ही स्पॅच्युला वगैरे जर तुमच्याकडे असेल तर त्याच्याने थापलं तरीसुद्धा चालेल. थोडंसं कोमट झाल्यावर तरी थापलं जातं ते. माझ्याकडे थोडेसे बदामाचे काप आहेत, ते पण मी थोडेसे घालणार आहे. हे सुद्धा ऐच्छिक आहे, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आणि आपण ह्याच्या भोपळ्याच्या बिया थोड्याशा मी भाजून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा मी याच्यावर घालणार आहे. दिसायला पण खूप छान दिसतं. ह्या थोड्याशा टरबूजाच्या बिया आहेत, त्याच्यामध्ये थोडेसे बदाम आणि थोड्या भोपळ्याच्या बिया. ह्याच्यातलं तुम्ही जर काही उपासाला खात नसाल तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण हे सगळं उपासाला चालणारे पदार्थ आहेत. एक पाच मिनिटात ही खांडवी सेट होते. पाच मिनिटांनी आपण ह्याच्या वड्या पाडूया.
तुम्हाला हव्या त्या आकाराच्या वड्या तुम्ही कापू शकता. छान पोटभरीचा असा दमदमीत पदार्थ आहे आणि ज्यांना तांदूळ खायचा नाही आहे त्यांच्यासाठी पण खूप छान आहे, कारण भगर सुपरफूड आहे, त्याचे बरेच आपल्या आरोग्यासाठी पण फायदे आहेत. त्याच्यामुळे ज्यांनी हा पदार्थ कधी केला नसेल तर त्यांनी या नवरात्रात उपासाला नक्की करून बघा. आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.